नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, एक स्माईल स्वतःसाठी, एक ताईसाठी आणि एक युनिव्हर्ससाठी. हसत राहा म्हणजे दुःखांचा पाऊस थोडा कमी होतो. कधीही निगेटिव्ह विचारांमध्ये गुंतलात तर एक स्माईल स्वतःला हे ताईचं वाक्य आठवत जा आणि एक छोटीशी स्माईल स्वतःसाठी देत जा, तेव्हा निगेटिव्ह विचारातनं तुम्ही बाहेर याल. अनेक लेडीज आपल्याकडे अशा आहेत की त्या दिवस आणि रात्र निगेटिव्ह विचारांमध्ये गुंतत आहेत आणि स्वतःचाच जी प्रकृती आहे ती खराब करून घेत आहेत. तर या प्रकारे करण्यापेक्षा थोडंसं शिका, निगेटिव्ह विचारांपासून कसं थांबायचं या गोष्टी शिका. स्त्रीच्या जीवनामध्ये अनेक दुःख असतात, त्याप्रमाणे अनेक सुखही असतात आणि या सगळ्याच्या कर्त्या धरत्या आपणच असतो. पुरुष काही करत नसतो. स्त्रीला सुखी ठेवणं किंवा तिला दुःखी ठेवणं हे तिच्या तिच्या हातात असतं. त्याच्यामुळं वागणूक बदला, व्यवहार बदला, सगळं बदलेल. सगळ्यात जास्त जी पिढी आहे नवीन, तिनं कुठंतरी प्रेम करणं, काय करणं यापेक्षा लक्ष द्या तुमचं करिअर कसं घडेल या गोष्टीकडं. वयाचे अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस आणि तेवीस, चोवीस, पंचवीस, बघा किती वर्ष झाले. हे वर्ष आयुष्यातली सगळ्यात महत्त्वाची वर्ष असतात. ह्याच्यावर आपलं पुढचं आयुष्य ठरलेलं असतं. अठरा वर्षापर्यंत लहानपण म्हणून निघून जातं, पण अठरा ते पंचवीस हा काळ इतका महत्त्वाचा असतो की त्याच्यावरच आपलं आयुष्य आणि आपलं जे काही आहे हे याच गोष्टीवर ठरतं. त्यामुळं या काळातल्या मुलांना जास्तीत जास्त शिक्षणाकडं भर द्या, योग्य मैत्रीकडं लक्ष द्या किंवा व्यसनी मुलं जाणार नाहीत किंवा वाह्यात मुली होणार नाहीत या गोष्टीकडं जास्तीत जास्त लक्ष द्या. मुलं अठरा वर्षाच्या पुढं सज्ञान झालेली असतात, तर आपण काय केलं पाहिजे आणि काय नाही हे त्यांना चांगलं कळत असतं. तरीसुद्धा आपल्या आईवडिलांचा सल्ला घ्या, का तर ते आईवडील आहेत की तुम्ही पुढं काय करू शकता, तुमची तुम्हाला शिकवण्याची त्यांची कॅपॅसिटी किती आहे किंवा तुम्ही काय करत आहात. आईवडील अडाणी असतील तरीसुद्धा तुम्ही काय करत आहात हे आईवडिलांना सांगणं तुमचं कर्तव्य आहे. तर या गोष्टी तुम्ही करत चला. एक सेकंद, आज आपली लाईट लागली नाही, नाही इथे लागत आहे. तर या गोष्टी करत चला. सॉरी डिस्टर्ब झाला असेल तर. आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. या सगळ्या गोष्टीवरनं एक दोन गोष्टी सांगणार आहे. ना कुठला उपाय घेऊन आली आहे मी, ना कुठलं काही घेऊन आली आहे, ज्यामुळं तुम्हाला काहीतरी आयुष्यामध्ये मदत होईल माझी, अशाच दोन गोष्टी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मी. तर कोणाच्या मेहनतीवर आपला हक्क सांगू नका. म्हणजे जे आपण म्हणतो आयत्या पिठावर रेघोट्या ओढू नका, कारण त्यांच्या हातात जेव्हा येतं शिक्षा देणं त्यावेळी त्याचा आवाजसुद्धा होत नाही, एवढी मोठी शिक्षा मिळते. म्हणून आज मी तुम्हाला गोष्ट सांगणार आहे, कुणाच्याही मेहनतीवर स्वतःचा हक्क गाजवू नका, कुणाचाही पैसा लुबाडू नका, कुणाचंही देणं ठेवू नका. आपल्या जेवढी कुवत आहे तेवढंच घ्या आणि बाकीचं त्यांचं त्यांना माघारी करून द्या. कारण वरती एक सुई जरी ठेवून आलात तरी वरती सुट्टी नाही आणि आजकाल तर कलियुग आहे, इथं खालीच सुट्टी नाही. याबद्दलची एक गोष्ट आज मी तुम्हाला सांगणार आहे. एक गरीब बिचारा माणूस होता, नदीकाठी बसला होता मासे पकडायला. काय होतं, खूप उशीर बसतो, सकाळपासनं भूक लागलेली असती तरी सुद्धा तो तिथं बसलेला असतो. मासा एखादा गळाला लागेल मग तो आपण शिजवू आणि मग आपण खाऊ, या पद्धतीची त्याची डोक्यामध्ये विचार चालू असतात. होतं काय की एक जड मासा त्याच्या गळाला सापडतो आणि त्या तो खूप खुश होतो, अत्यंत खुश होतो तो या गोष्टीसाठी की आपल्याला मासा सापडला, आता आपण पोटभर जेवण करणार. पण काय घडतं, त्याच वेळी दुसरा एक माणूस तिथं येतो आणि तो माणूस काय करतो की ती जी त्याच्या हातातली मा तो जो त्याच्या हातातला मासा असतो तो खेचून घेतो स्वतःच्या ताकदीवर आणि निघून जातो. जाता जाता मासा तडफडत असतो, त्याच्या हातनं निघालेला थोडाफार जिवंत असतो आणि तो मासा ज्या मासानं माणसाकडनं तो मासा ओढून घेतला त्या माणसाच्या बोटाला चावतो. तरी सुद्धा त्या दिवशी तो माणूस दुर्लक्ष करतो त्या चावण्याकडं, घरी जातो, मस्तपैकी बायकोला मासा बनवायला लावतो आणि सारा परिवार बसून तो मासा एकदम खाऊन शांत झोपी जातात. दुसऱ्या दिवशी सकाळी उठतो, बघतो तर मग त्याच्या लक्षात येतं का दुखतोय आपला अंगठा, तर त्याच्या लक्षात येतं की काल रात्री आपल्याला चावला होता मासा. त्याच्यानंतर तो दवाखान्यात जातो, दवाखान्यात जाऊन डॉक्टर ते सगळं स्वच्छ करतात, त्याला बँडेज करतात आणि त्याला घरी पाठवून देतात. म्हणतात चार दिवसानं पट्टी बदलायला परत येतो, वर या गोळ्या औषधं घे. चार दिवस निघून जातात. पुन्हा एकदा तो माणूस डॉक्टरांकडे जातो आणि म्हणतो की मला माझी ही पट्टी बदलून द्या, अजून माझ्या हातामध्ये खूप ठणका येत आहे. डॉक्टर चार दिवसानं त्याचा अंगठा उलगडून बघतात आणि उघडतात बँडेज आणि बघतात तर अंगठा पूर्ण सडलेला असतो. डॉक्टर म्हणतात हा अंगठा जर कापला नाही तर तुझा हात वाया जाईल, त्यापेक्षा हा अंगठा कापणं अतिशय गरजेचं आहे. त्यावेळी तो निर्णय घेतो, ठीक आहे, बाकीचा हात वाचण्यासाठी अंगठा कापला म्हणून काय झालं, म्हणून अंगठा कापतो. डॉक्टर पुन्हा बँडेज गोळ्या देतात आणि परत त्याला घरी पाठवतात. पुन्हा चार दिवसानं तो मनुष्य येतो तर त्यावेळी त्या अंगठ्याचं कापून झालेलं पॉइझन या चारी बोटामध्ये पुऱ्या पाममध्ये गेलेलं असतं. त्यावेळी पुन्हा डॉक्टर म्हणतात, काय एवढं तुझं चिघळत आहे, सगळ्या टेस्ट सगळं होतं पण हात काही केल्या वाचत नाही. डॉक्टर म्हणतात, तुझा हात इथनं तोडला पाहिजे तर तुझा बाकीचा हात वाचेल, नाही तर तुझा बाकीचा हात वाचू शकत नाही. पुन्हा चार दिवस बँडेज, पुन्हा गोळ्या, औषधं, इंजेक्शन सगळं होतं, पण त्याच्यामध्ये जे विष तयार झालेलं असतं ते काही केल्या त्याचं जात नाही. इथपर्यंत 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 करत करत खांद्यापासनं हात त्याच्या कापायची वेळ त्याला येते. त्यावेळी त्याला त्याचा मित्र म्हणतो, तू या हातानं काही वाईट काम केलंयस का? आठवारे हे कुणाचे तरी शाप असतील, त्याशिवाय तुझ्या हाताला असं झालं नाही. त्यावेळी तो माणूस दोन मिनिटं शांत बसतो आणि विचार करतो की आपण काय केलं. मग तो त्याला सांगतो, एका भुकेलेल्या माणसाचा मासा मी चोरून आणला आणि तो मला चावला आणि तिथनं हे सगळं झालं. तो माणूस त्याचा मित्र म्हणतो, पळ लवकर पळ जा आणि विचार, त्याला काही टोना टोटका उपाय माहीत आहे का की हा माशानं माझा हात घालवला, आता अख्खं शरीर माझं जाईल, तर तू काय केलंस, तू मला कुठली विद्या वापरलीस म्हणून माझं असं झालं. ती दोघं जण पळत पळत त्या गरीब माणसाकडे जातात. तो नेहमीसारखाच गळाला मासा म सापडेल का काय उपाशी तापाशी बसलेला असतो आणि तो म्हणतो, काय केलीस जादू टोणा, काय केलंस मी तुझा मासा घेतला म्हणून, तर तू सांग मला, मी तो उपाय करायला तयार आहे, तू जे काही केलं असेल ते मी करायला तयार आहे, पण माझं अंग वाचलं पाहिजे. हात तुटला इथपर्यंत ठीक आहे, पण मी जर संपूर्ण माझं अंग असं सडत गेलं तर मी काय करू? तू काय केलंयस ते मला सांग, मी तुला प्रार्थना करतो, तुझी माफी मागतो, पण तू मला सांग की हे काय झालं माझ्याबरोबर ते. त्यावेळी तो माणूस म्हणतो, मी काहीच केलं नाही, मी फक्त परमेश्वराला हे मागितलं, ह्यानं माझ्या हातचं, माझ्या तोंडचं, माझ्या लेकरांच्या तोंडचं चोरून नेलं, त्याला काय करायचं ते तू बघ. ईश्वराला एवढीच प्रार्थना केली की माझी मुलं बाळं उपाशी आहेत, मी एक मासा सापडला तो जाऊन माझ्या कुटुंबानं खाल्ला असता, पण तो मासा माझ्याकडनं ताकद दाखवून, जिद्द दाखवून तो त्यानं नेला, तर त्याची शिक्षा त्याला काय करायचं हे तुम्ही बघा, मी काही बोलू शकत नाही. काठी कुणाची होती? देवाची होती, त्यामुळं त्याला ही शिक्षा घडली. याच्यातनं काय शिकणार आहात सगळे? कुणाचाही लुबाडलेला पैसा, लुबाडलेलं अन्न किंवा लुबाडलेली प्रॉपर्टी, त्याचा शेवट हा असाच होतो. देवाच्या हातात काठी आहे, त्याला आवाज नाहीये, तो बरोबर घडवतो. आणि आता तर कलियुग आहे, इथंच घ्या आणि इथंच फेडा. त्यामुळं मैत्रिणींनो, माणसांनो, व्यवस्थित वागायचा प्रयत्न करा.
हरामचा पैसा कुणाचा खाऊ नका, हरामची प्रॉपर्टी कुणाची हडप करू नका. हेच कलियुग आहे, इथंच आपण फसतो. हे जे जे करतात त्यांचे थोडे दिवस चांगले असतात, पण नंतर मात्र या माणसासारखा अवयव एक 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 सडून कापावा लागतो. एवढी बद्दुआ असती कुणाचं जेव्हा आपण आयतं खातो त्याच्यामध्ये. तर चला, कशी वाटली गोष्ट, काय शिकायला मिळालं तुम्हाला आजच्या गोष्टीतनं, ह्याच्या छान छान कमेंट्स मला करायच्या आहेत. तर चला, आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.